महायुतीमध्ये राष्ट्रवादीच्या तळागाळातील कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही कार्यकर्ते हे टॉनिक खासदार सुनील तटकरे जिल्हा बैठकीत सुधाकर घारे नवे तर हनुमंत जगताप यांच्यावर प्रदेश सरचिटणीसची जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेच्या सव्वीस वर्षाच्या वाटचालीत आमदार जिल्हा परिषद अध्यक्ष मंत्रीपद या प्रवासात आपल्या सर्वांची साथ मिळाली लोकसभा निवडणूक काळात विरोधी पक्षांनी महायुतीला बहुमत मिळाल्यास संविधान बदलण्यात येईल असे फेक नेरेटिव्ह संपूर्ण देशभर पसरवलं होतं यामुळे आंबेडकरी चळवळीमध्ये संभ्राम अल्पसंख्याक समाजात नाराजी त्याचा परिणाम निकालावर झालेला दिसून आला मात्र त्यानंतर राज्याचे अर्थमंत्री म्हणून आपले नेते अजित पवार यांनी लाडकी वाहिनी योजनेची घोषणा केली व त्याला आपल्या सगळ्यांची लेख आदिती तटकरे हिने महिला बालकल्याण मंत्री म्हणून न्याय देत दोन कोटी महिलांचे खात्यात पैसे जमा केले याचा परिणाम होत महायुतीचे दोनशे अडतीस आमदार निवडून आले यामध्ये राष्ट्रवादीने एकोणसाठ जागा लढवत एक्केचाळीस जागांवर विजय मिळवत अजितदादांचं नेतृत्वावर शिक्कामोर्तब झाला पक्षाने संपादित केलेलं हे यश आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीने मिळालं आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ आल्यात स्थानिक पातळीवर माहिती समन्वय समितीच्या युती आघाडीबाबत बैठक आहेत यामध्ये महायुतीच्या माध्यमातून राष्ट्रवादीच्या तळागाळातील कोणत्याही कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही मी दिल्लीत गेल्यावर मला करमत नाही कारण मला सतत सर्वसामान्य नागरिक तुम्ही कार्यकर्ते यांच्या गर्दीत आपल्या माणसांच्या सोबत राहण्याची सवय झाली माझा सत्तरावा वाढदिवस झाला त्यानंतर मराठवाडा दौऱ्यावर गेल्यावर अनेक सहकारी विचारत होते वय झालं तरी तुम्ही उत्साही आहात त्यांना मी अभिमानाने सांगतो माझे कार्यकर्ते हे माझे टॉनिक आहेत त्यांच्या सततच्या सहवासामुळे मला रोज नवीन ऊर्जा मिळते असं मार्गदर्शनपर प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी केलं रायगड जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या आज रविवार सत्तावीस जुलै रोजी सुतारवाडी गीताबाग येथे आयोजित रायगड जिल्हा बैठकीस उपस्थित पदाधिकारी कार्यकर्ते यांना संबोधित करताना ते बोलत होते यावेळी माननीय आमदार अनिकेत तटकरे मुश्ताक अंतुरे दत्ताजी मसूरकर कार्याध्यक्ष सुभाष केकाणे दाजी विचारे स्नेहल जगताप विजयराव मोरे सुधाकर घारे उमा मुंडे आदी मान्यवर उपस्थित होते या बैठकीत रायगड जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील यांनी प्रकृतीच्या कारणामुळे त्यांनी दिलेल्या पदाचा राजीनामा मंजूर करत त्यांची प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती केल्याचं खासदार तटकरे यांनी जाहीर केलं यासोबतच आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लक्षात घेत नव्या दमाचं पायर ब्रँड नेते सुधाकर घरे यांचे रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष व हनुमंत नाना जगताप यांचे प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती जाहीर करत त्यांना नियुक्तीपत्र दिलं आगामी स्थानिक निवडणुकांच्या दृष्टीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तयारीला लागला असून आजच्या बैठकीमधून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला बीबीएल मराठी न्यूज नेटवर्कसाठी शशिकांत मोरे रोहा परदेशे देतो काढावं लागेल हिशोबात पोरांना सांगत असतो विश्रांती नाही काम करायचं एका दिवस कुठे फिरायला बाकी मला नाही अजून सुट्टी दिली त्यांनी पण नाविश्रांत मेहनत घेतली का त्याचं फळ आपाप मी असतो आणि म्हणजे चाकोरीबद्दल संघटन उभं करण्याच्या कामाला आपल्याला गती त्या ठिकाणी निश्चितपणे द्यायचे आहे आणि मी विश्वास व्यक्त करतो तु सुधाकरजी तुमच्या नेतृत्वाखाली पक्षाचं संघटन नक्कीच मजबूत होईल आजपासूनच कामाला सुरुवात करावी दोघे आहेत सुभाष ठिकाणी तर उत्तर आहे दक्षिण रायगड पूर्ण पाठ आहे प्रत्येक तालुक्यातली <coughs> राजकीय समीकरणक आहेत ती त्याला पूर्ण म्हणजे महाड पोलादपूर सहित ती महाजी आहेत स्नेहतिथी किंवा इतरांच्या वरती सुद्धा वेगवेगळ्या पक्षा जबाबदार द्यायच्या आहेत ते त्या ठिकाणी देणार आहोत आणि नाना जगताप यांना प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून पार्टी पक्षाच्या जिल्हाध्यक्षाची आपण वर्ष माधुकरराव पाटील यांच्याकडे जिल्हाध्यक्षपदाची धुरा आम्ही दिली होती त्यांनी अतिशय जिल्ह्यामध्ये उत्तम बेच संघटन बांधण्याचं काम केलं मधल्या कालावधीमध्ये त्यांच्या दोन्ही भग्यांच्या ऑपरेशनच्यामुळे आणि पुनर्ऑपरेशन करावं लागत असल्यामुळे त्यांनी मला विनंती केली की मला चार महिने बेड रेस्ट आहे मला माझा राजीनामा घ्यावा त्यामुळे त्यांचा राजीनामा मी स्वीकृत केला पण त्यांच्यावरती प्रदेश उपाध्यक्षपदाची जबाबदारी त्या ठिकाणी दिली आणि सुधाकर गारेंज सरकार जिल्हा परिषदेमध्ये उपाध्यक्ष या नात्याने उत्तम पद्धतीने काम करणारा एका लढवाई या जनमानसाशी जोडल्या गेलेल्या आणि संघटनेची नाळ माहिती असलेल्या सहकार्याला रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा पक्षाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी पक्षाने त्यांच्यावरती सोपवलेली आहे मला विश्वास आहे की सुधाकर घारे सुभाष ठेकाणे कार्याध्यक्ष दक्षिण रायगड श्री गोपतराव कार्याध्यक्ष उत्तर रायगड हे सगळेजण जिला अतिशय उत्तम पद्धति ने अपन पहात आह भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी मराठी बी निपक्ष सदैव दक्ष